श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय 28वा भाग 2. सातवळेकर एकदा कृष्णेच्या प्रवाही पडले आणि वाहत जाऊ लागले. तशी कोणीतरी त्यांना वर काढून वाचवले. गुरुकृपा झाली, गुरुच मला वाचवायला आले असे ते नेहमी म्हणत. एकदा सातवळेकरांनी महाराजांना प्रश्न विचारला की मला पुनर्जन्म आहे का? महाराज म्हणाले, आहे तर, हा तर केवळ अरुणोदय आहे. महाराजांचे हे गूढ रहस्यमय उत्तर ऐकून सातवळेकर क्षणात स्तब्ध सुन्न झाले. चित्ताची एकाग्रता यासारख्या विषयावर महाराज ब्रह्मानंदांच्या माडीवर चर्चा करत, शंका समाधानही करत. गुरुकृपा प्राप्त झाल्यावर एक दिवस सातवळेकर गावास जाण्यास निघाले. धीर करून महाराजांचा निरोप घेण्यासाठी आले. त्यावेळेला गुरुराया सातवळेकरांना म्हणाले, आजच काय आहे, उद्या का जाणार सातवळेकर? गुरुरायांची अपार कृपा असूनही गुरूंच्या आज्ञाभंगाचा विचार त्यांच्या मनात आला नाही. ते स्वामींना म्हणाले, आज टांगा ठरवला आहे, येईलच एवढ्यात. स्वामी म्हणाले, ठीक आहे. सातवळेकरांना वाटले परवानगी दिली म्हणून ते घरी येऊन सर्व तयारी करून दारात टांगेवाल्याची वाट पाहत उभे राहिले. टांगावाला काही आला नाही आणि त्यांचे जाणे रहित झाले. दुसऱ्या दिवशी ते गुरुरायांच्या दर्शनाला गेल्यावर महाराज एका गृहस्थाला थट्टेने म्हणाले, का हो, सातवळेकर तर कालच गेले असतील नाही? हे ऐकून सातवळेकरांना गुरुरायांच्या कालच्या जाऊ नका या शब्दाचा उलगडा झाला व ते खजील झाले व त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. गुरूंच्या चरणावरती कोसळून त्यांनी आज्ञा घेतली व नंतर गावास गेले. प.प. दीक्षित महाराजांची पुतणी म्हणजेच दत्तोबा दीक्षितांची कन्या रंगाने काळी सावळी. नवऱ्याने तिला पोटापाण्यासाठी एक शेत देऊन विभक्त केले होते. सीताबाई अत्यंत देवभोळ्या होत्या आणि स्वामी महाराजांवर त्यांची अपार श्रद्धा होती. स्वामींच्या चरणाची धूळ त्यांनी एका डबीत भरून देव्हाऱ्यात ठेवली होती. गुरुरायांचा प्रसाद म्हणून त्या त्याची रोज पूजा करीत असत. एक वर्ष सीताबाईंनी शेतात खपून शेत पिकवले. धान्य तयार झालेले पाहून त्याला आनंद झाला. पण तेव्हाच अचानक आभाळात ढग भरून आले व अतिवृष्टीची चिन्ह दिसू लागली. धोधो पाऊस पडला तर खळ्यातील धान्य भिजून फुकट जाईल आणि वर्षभराचे नुकसान होईल या कल्पनेने त्या भेदरून गेल्या. काय करावे ते त्यांना कळेना. त्यांची स्वामींवर पूर्ण श्रद्धा होती. त्यांनी सर्व संकटापासून रक्षण करणारी देव्हाऱ्यातील स्वामी चरणांची धुळीची डबी आणावी हा विचार केला व त्यांनी ती डबी आणून त्यातील चिमूटभर धूळ घेऊन खळ्याभोवती गोल रिंगण काढले. आता या चरण धुळीमुळे काळ जरी आला तरी यमदूतही हार मानतील अशी श्रद्धा त्यांच्या मनात होती.
त्यांनी स्वामींना प्रार्थना केली की ही आपली कन्या संकटात आहे, तरी आपण कृपाळू व्हावे. जर पाऊस पडला तर या खळ्यातील सर्व धान्याची हानी होईल, वर्षभराची माझी पोटापाण्याची व्यवस्था नष्ट होईल. या संकटातून जर मला वाचवलं तर वाडीला येऊन मी ब्राह्मण समाराधना करीन. स्वामीराया, तुमच्या विना मला कुणीच त्राता नाही, मला एवढे अन्नदान करा. तिची ही दीन आर्त प्रार्थना ऐकून स्वामींनी तिच्यावर कृपा केली. त्या धान्याच्या खळगीवर एकही पाण्याचा थेंब न गळता सर्व धान्य सुरक्षित राहिले. संकट टळल्यावर पुढे सीताबाई वाडीस आल्या व बोललेल्या नवसाचे निवेदन गांडाबुवांना करून स्वामीरायांना भिक्षेस आणावे म्हणून विनंती करू लागल्या. गांडाबुवांनी सर्व हकीकत गुरुरायांना सांगितली. तशी महाराज आनंदाने भिक्षेस जाण्यास तयार झाले. सोबत गांडाबुवाही होतेच. सीताबाईंकडे भिक्षा करून त्यांनी तिचे समाधान केले. एकदा सावंतवाडीचे काही वाणी वाडीस आले व त्यांच्यात झालेला वेदोक्त प्रकरणावरील वादविवादाबाबत स्वामींना सांगू लागले व येथेही चर्चा करू लागले. स्वामींनी त्यांना अनाधिकारांनी वेदोक्त चर्चा करू नये असे आपले विचार सांगितले व ती चर्चा त्यांनी होऊ दिली नाही. बेळगावचे धोंडोपंत काळकुंद्रीकर आपल्या पित्याला झालेल्या व्याधीवर उपाय विचारण्यास आले. स्वामींना विचारताच त्यांनी सांगितले की कोणीतरी आपल्या पित्यावर मंत्रप्रयोग केला आहे, त्यामुळे सद्यस्थिती अशीच राहील, पण अंतसमयी त्यांना वाचा स्मृती प्राप्त होईल. स्वामींच्या या म्हणण्यानुसार त्यांचा अंतसमय जवळ येताच त्यांना स्मृती वाचा परत आली व ते सांगू लागले, मी परवा द्वादशीला या लोकातून जाईन, त्यामुळे मला काळकुंद्रीला लक्ष्मीनारायणाच्या दर्शनार्थ घेऊन चलावे. धोंडोपंतांनी आपल्या पित्याला काळकुंद्रीला नेले. तेथे त्यांच्या पित्याने लक्ष्मीनारायणाचे दर्शन घेतले. ते एकादशीचा उपवास करत असत. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हा जप करत. त्यांनी देवास दंडवत घातला व तेथेच लक्ष्मीनारायणाच्या चरणी त्यांची प्राणज्योत मालवली. मेळा अरण्य येथे कृष्णेच्या तीरावर वनभोजन करण्यासाठी कार्तिक महिन्यात वामन बंडू पुजारी हे आपल्या कुटुंबाबरोबर गेले. सद्गुरू बाबा साळवे यांच्या सांगण्यावरून यावर्षी त्यांनी स्वामी महाराजांनाही नेले. प्रेमाखातर महाराजही तयार झाले. कार्तिक वद्य सप्तमीला गुरुवार होता. सर्वजण दिगंबरा दिगंबरा या भजनाचा घोष करत स्वामींच्या सहवासात रंगून गेले. तेथे पोहोचल्यावर सर्वांनी सोवळ्याने वेगवेगळा स्वयंपाक केला. महाराजांना भिक्षा वाढून सर्वांनी वनभोजन केले. संध्याकाळी वक्रतुंड बुवांनी पुराण सांगण्यास सुरुवात केली. स्वामी पुराण ऐकण्यास बसले. स्वामीराज दत्तावतारी महायोगी सामर्थ्यसंपन्न पुरुष आहेत याची जाणीव ठेवून वक्रतुंड बुवा निष्ठेने प्रवचन करत होते. भविष्य पुराण व इतर पुराणांची व्याप्ती ते सांगत होते.
कलियुगामध्ये तीन दत्ताचे अवतार, श्रीपाद श्रीवल्लभ, श्री मन्नुहसिंह सरस्वती व तिसरा श्री दत्तप्रभूचा अवतार योगीराज श्री वासुदेवानंद सरस्वती असे त्यांनी सांगितले. गुरुराया शांतपणे प्रवचन ऐकत होते. प्रवचन संपल्यावर ते सर्वांना हसून म्हणाले, योगीराजाचा अवतार पुढे येणार आहे, तो मी नव्हेच. असे जरी त्यांनी सांगितले तरी सर्वांची अपार श्रद्धा महाराजांवर होती. ते त्यांना दत्ताचा अवतार मानत. कार्तिक वद्य एकादशीच्या दिवशी स्वामी नारायण स्वामींच्या कट्ट्यावर बसले. एक हरदास रंगून कीर्तन करत होता. त्याच रंगात रंगून महाराजांची समाधी लागली. थंडी असल्याने पुजाऱ्यांनी महाराजांभोवती पडदे लावले. एका तासाने समाधी उतरताच आजूबाजूला पडदे पाहून महाराज म्हणाले, हे पडदे काढा आधी. अशी समाधी लागल्यावर पडद्यांची उपाधीही नको. या शरीरावर काहीही परिणाम होणार नाही. अरण्यात समाधी लागते तेव्हा तेथे थंड वारा नसतो का? तेथे पडदे कोण लावणार? कशाचाही परिणाम शरीरावर होत नाही. हे दर्शन ब्रह्मस्वरूपाचे दर्शन आहे, जे पापनाशक आहे. यापुढे पडदे लावू नये. समाधीचे दर्शन घेऊ द्यावे. यामुळे जगत कल्याणच होणार आहे. हा देह दत्ताज्ञेने झिजून खर्ची पडणार हे ध्यानात घ्यावे. त्यामुळे कष्टी होण्याचे मुळीच कारण नाही. हे त्यांचे वचन ऐकून सर्व पुजाऱ्यांना समाधान वाटले. तसेच समाधी उतरताच यावेळी महाराज पुढील संचारासाठी जाणार नाहीत म्हणून सर्वांना आनंद झाला. गोठोस गावचे जनार्दन गोठोसकर हे स्वामींचे पूर्वाश्रमीचे भाचे होते. त्यांच्याकडून प्रत्यक्ष आपल्यासमोर तिसरा नारायण बळी स्वामींनी करून घेतला व त्यांना पिशाच बाधेतून मुक्ती दिली. स्वामी वाडीस असताना एक पिशाच पीडित बाई सेवेस येत असे. तिच्या अंगातील ब्रह्मसंबंध त्या बाईस त्रास देई. तिला वायुरूपात घेऊन उचलून नेत असे व कोठेही फेकून देत असे. स्वामींनी तिच्या वडिलांजवळ एक यंत्र तयार करून दिले. वडिलांनी ते तिच्या गळ्यात घालताच तिला ब्रह्मसंबंधापासून मुक्ती मिळाली व ती आई वडिलांबरोबर आपल्या गावी गेली. सखाराम हरी पुजारी याला योगाभ्यासाची खूप आवड होती. कुणाकडून तरी त्याने आसने शिकली, पण ती चुकीची शिकल्याने योगशास्त्राची मस्करी झाली. त्याला वेड लागून तो दारोदारी फिरू लागला. कुणीतरी स्वामींना विनंती केली, तशी स्वामींनी त्याला काही औषधं व जप लिहून दिला, परंतु त्याने ते औषधही घेतले नाही ना त्याने जप केला. त्यामुळे अजन्म त्याचे वेड तसेच राहिले. एक ब्राह्मण आपल्या मुलाला घेऊन महाराजांच्या दर्शनास आला व महाराजांना विनवून म्हणाला, याला वेड लागले आहे. तो 15 वर्षाचा आहे. एक दिवस अचानक वेड लागून त्याची ही दुरावस्था झाली आहे. आपण कृपा करून काहीतरी उपाय सुचवावा व याला बरे करावे, माझ्यावर उपकार होतील. महाराजांनी त्या मुलाकडे पाहिले. त्या मुलानेही महाराजांकडे पाहिले.
दोघेही दृष्टी भिडवून एकमेकांकडे एकटक पाहू लागले. सर्वांना कळेच ना की या दोघात काय मुखसंवाद चालू आहे. दोघेही मौन भाषेतच एकमेकांशी बोलत होते. तू कुणाचा कोण? तुझ्या मनात काय आहे हे सांगून टाक. येथे येण्याचे कारण काय? तुझ्यातील हे असे दुर्गुण दाखवून तू काय साध्य करणार आहेस? मला माझी उत्पत्तीच नाही माहिती. कोण आई वडील, कोणाचा कोण, मी संगती लावू कशी? मी सच्चिदानंद आहे. सर्व कालवस्तूशी मी व्यापून आहे. कुठे जाऊ, कुठे येऊ, कसे सांगावे जाणून? मी पूर्ण आहे. मला भाग विभाग नाही. मी अभेद्य आहे. स्वामी महाराज काही काळ मौन राहून त्याच्या पित्याला म्हणाले, या तुमच्या पुत्राचे वेड बरे न होणारे आहे. जरी तो वेडा वाटला तरी याच्यापासून कोणाला काही अपाय होणार नाही. याचे वेड कल्याणकारक आहे. आपले जन्मोजन्मीचे पुण्य, आपले सद्भाग्य म्हणून हा पुत्र आपणास लाभला. हे उद्गार ऐकून त्याच्या पित्यानी त्याला घरी नेले. महाराज उपस्थितांना म्हणाले, हा योगभ्रष्ट योगी परत जन्माला आला आहे. आपल्या मागे कोणाची उपाधी नको म्हणून वेड्याचे सोंग याने घेतले आहे. दक्षिणेकडे यासारखा सिद्ध पुरुष मी पाहिला नाही आजवर. कोल्हापूरचे विजापूरकर, पुण्याचे भानू महाराजांच्या दर्शनास आले. महाराजांबरोबरच अध्यात्मावर त्यांनी चर्चा केली. गुरुरायांची विद्वत्ता पाहून ते दिपून गेले. प्राध्यापक भानू यांनी महाराजांना विनंती केली की आपल्या उपस्थितीत प्रवचन करावे असे वाटते. महाराज प्राध्यापक भानूंना हसून म्हणाले, आपले इच्छेस आमची अनुमती आहे, पण प्रवचन हे श्री आद्यशंकराचार्यांच्या मताला धरून असावे, तरच आम्ही मनापासून आपल्या प्रवचनास उपस्थित राहू. संध्याकाळी प्राध्यापक भानू प्रवचनास उभे राहिले. श्री आद्यशंकराचार्यांच्या मताचा पुरस्कार त्यांनी आपल्या प्रवचनातून केला. प्रवचन अत्यंत सुश्राव्य झाले. त्यामुळे स्वामीराया संतुष्ट झाले. विजापूरकरांनी स्वामींना विचारले, अनेक वर्षे लोक पारतंत्र्यात खितपत पडले आहेत. हिंदुस्थानाला स्वातंत्र्य कधी मिळणार? प्रश्न ऐकून गुरुराया म्हणाले, स्वातंत्र्य मिळण्यास अजून पुष्कळ अवकाश आहे. आता फक्त डोंगराकडील भाग पेटून उठला आहे. ज्यावेळी पूर्ण हिंदुस्थान पेटून उठेल त्यावेळी स्वातंत्र्य मिळेल. महाराजांनी केलेल्या भाकिताप्रमाणे पुढे 40 वर्षांनी भारताला स्वातंत्र्य मिळाले. कुरुंदवाडच्या श्रीमंत बाळासाहेब पटवर्धन यांना रक्ताच्या उलट्या होत होत्या. त्यांचा आजार बळवल्यावर राजवैद्यांनी स्वामींकडून औषध देण्याबाबत व्यवस्था केली. स्वामींनी स्वहस्ते औषध दिले व गोदान करण्यास सांगितले. तसे करताच श्रीमंत बाळासाहेबांची तब्येत पूर्ववत झाली. या श्रीमंतांनी आपल्या मुलाच्या दुसऱ्या पत्नीस पुत्र व्हावा यासाठी महाराजांनी आशीर्वाद द्यावा व उपाय सांगावा अशी इच्छा गुरुचरणी व्यक्त केली. महाराजांनी त्यांना वाडीस नागबळी करावा म्हणजे इच्छापूर्ती होईल असे सांगितले. पुढे या श्रीमंतांनी कुरुंदवाडच्या घाटावर नागबळी केला आणि त्यांच्या सुनेला कन्यारत्नाचा लाभ झाला.
परत जेव्हा हे श्रीमंत महाराज वाडीस आले होते तेव्हा त्यांना भेटावयास आले व त्यांनी गुरुरायांना विचारले, आपण पुत्रप्राप्तीचा लाभ होईल असे सांगितले होते, मग सुनेला कन्यारत्न प्राप्त कसे झाले? आपल्या आशीर्वादात वैषम्य कसे आले? महाराजांनी उत्तर दिले, मी उल्लेख केला होता वाडीच्या घाटावर नागबळी करा, आपण विधी केला कुरुंदवाडच्या घाटावर. दोन्हीही क्षेत्रे वेगळी आहेत. जे वाडीला मिळेल ते कुरुंदवाडला कसे मिळेल? श्रीमंत पटवर्धनांना महाराजांनी स्थान महात्म्य सांगितले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.